कराड तालुक्यातील सुपुत्रांनी कराडचं नाव कुस्ती क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पातळीवर नेलं आहे त्याचा आदर्श ठेवून इथली युवा पिढी कुस्तीचे धडे गिरवते छत्रपती शिवाजी महाराज क्रिकेट स्टेडियमप्रमाणे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून कराड दक्षिणमध्ये कुस्तीगिरांसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाची तालीम उभारणार अशी ग्वाही डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी दिली वाठार येथे कराड दक्षिण मतदारसंघातील कुस्तीगिरांच्या मेळाव्यात ते बोलत होते यावेळी जिल्हा कुस्तीगीर संघाने डॉक्टर अतुलबाबा भोसले यांना जाहीर पाठिंबा दिला या प्रसंगी रेटर बुद्रुकचे माजी सरपंच पैलवान बबनराव दमाने पैलवान आनंदराव मोहिते दादासो थोरात राजाराम यादव साहेबराव कराडणे अशोकराव नलोडे आनंदराव मोहिते हिंदुराव पाटील अरुण थोरात धनंजय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती आणि हे पत्र कागदाचा फक्त नाहीये तर या मतदारसंघामधल्या सगळ्या पहिलवान बंधूच रक्ताच पाणी करून ज्या संघाची स्थापना केली आहे त्या संघाने पाठिंबा दिला मला वाटतो त्यामुळं पहिलवानाचं आपलं प्रेम आहे स्वर्गीय देखील खूप प्रेम पैलवान मंडळींवर केलं पहिला आनंद आहे ते अपमान मानतोय केलं आणि आज या समारंभाच्या निमित्तानं मी तुम्हाला एक गोष्टीचं वचन देतो कायम करू पहिलवाज मंडळींच्या पाठीशी उभं राहण्याची प्रामाणिक भूमिका घेणारे अनेक तुमचा जो प्रश्न आहे तो माझा प्रश्न असेल कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं मानधनावरच्या कुत्या घेण्याच्या बाबतीमधला निर्णय या वर्षावर होईल कृष्णा आणि त्याबरोबर गी आप्पांच्या जयंतीच्या निमित्तान आपण कुस्ती स्पर्धा आयोजित करण्याचा निर्णय कधी घेतो कधी गरोडाच्या परिस्थितीमुळे आपल्याला घेता येत नाही पण त्याच्या पुढे निश्चित स्वरूपी वर्षाला एकदा महाराष्ट्र पातळीवरची कुस्ती स्पर्धा किंवा काका तुमची इच्छा आध्याय तर आपण आंतरराष्ट्रीय पण परिवार कुस्ती स्पर्धा आणि काय करू शकतो आणि मातीवरच्या टोपीला देखील आपण महत्व आहे मातीची पूजा करणारे आपले जे पहिलवान आहेत त्यांचं संरक्षण करण्याची भूमिका आहे भविष्य काळामध्ये शंभर टक्के आम्ही या विभागामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची तालीम ही पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला भूमिका महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उत्कृष्ट तालीम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उत्कृष्ट प्रशिक्षण असणारी तालीम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगला खुराक ज्या तालमीमध्ये मिळतो ती तालीम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काळजी पैलवानांची ज्या तालमीमध्ये घेतली जाते ती तालीम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मेडिकल फॅसिलिटी असेल ती तालीम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जागा असेल ती तालीम की करायला आपण उभी करायची कार्यक्रम आणि पैलवान मंडळींचा तीन पिढ्या शब्द आमचं कुटुंब आहे कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो आज खर तर मला मनापासून आनंद झालाय तुमच्यापेक्षा खूप खुश आहे की तुम्ही मला पाठिंबा दिला गरज होत आज माझ्या अंगामध्ये दहा हत्तीचं भ आलेलं आहे की आज तुम्ही मला पाठिंबा दिलेला आहे तुम्हाला जे जे शब्द मी दिले त्या त्या शब्दाला खरं होतं त्याचं काम घेणार करी एवढंच अवजून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सांगतो येणाऱ्या वीस तारखेला महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कमल चिन्हाच्या समोरचं बटन दाखवून आपलं बहुमोल मध आणि आपला आशीर्वाद आपण मला द्यावा एवढं सांगतो जय हिंद जय